श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हे आहे पसारा आम्ही ब सगळा भरला होता, कारण लातूरमध्ये आठ वर्ष राहिल्यानंतर पुढे आम्ही आमच्या गावाकडे निघालो होतो. लातूरमध्ये आठ वर्ष राहून माझ्या मुलांचे शिक्षण झाले. शिक्षण झाल्यानंतर मुलं आपल्या आपल्या ड्युटीवर वर किंवा पुढच्या शिक्षणासाठी पुढे गेली गेली. मग गावाकडे सासू सासरे आहेत, त्यांचं सगळं करायचं होतं म्हणून आम्ही निघा निघणार होतो. मग सगळी पॅकिंग झाल्यानंतर आम्हाला भूक लागली होती. पॅकिंगनंतर खायला काय करणार म्हणून आम्ही बाहेरून थोडंसं मागवलं आणि ते झाल्यानंतर टेम्पो आला. टेम्पोमध्ये सामान भरलं पूर्ण. तीन साडेतीन वाजता टेम्पो आला. निघता निघता ही एक क्लिप घेतली मी माझ्या ह्या घराची, ज्या घरी मी राहत होते, कारण आपण घर भाड्याचं असो, स्वतःचं असो, तर तिथले आपले इमोशन्स जोडलेले असतात आणि हे इमोशन्स असतात सुखाचे, दुःखाचे, आठवणी असतात. सुख दुःख इथंच आलेलं असतं, आनंद तयार साजरा केलेला असतो. म्हणून एक आठवण म्हणून ह्या घराचं एक व्हिडिओ घेतला. त्याच्यानंतर आम्ही गावाकडे निघालो. आमचं गाव कासाराष्ट्र आहे, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. इकडे निघालो कारण घरी माझे सासू सासरे असतात. आता ते म्हणजे थकलेत. मुलांच्या माझ्या मुलांच्याबद्दलचे कर्तव्य पार पडल्यानंतर आता मला वाटलं की पुढे आता सासू सासऱ्यांना सांभाळणं हे आपलं कर्तव्य आहे. ते आद्य कर्तव्य समजून आम्ही पसारा घेऊन गावाकडे निघालो. त्याच्यानंतर गावाकडे आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ही किचनमध्ये सगळा पसारा लावून घेतला. पसारा भरून भरणं, लावलेला पसारा भरणं आणि भरलेला पसारा काढून परत लावणं ह्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात दगदग असते. हे माझे मिस्टर हे घराची थोडीशी डागडुजी करताना, कारण इथं पत्रे गळत होते तेवढ्याच भागामध्ये, त्या पत्र्यांना थोडंसं मेकओव्हर करत असताना ते आहेत. जुनं घर आहे गावाकडचं, थोडंसं खूप जुनं बांधकाम आहे, त्याच्यामुळे थोडीशी पडझड म्हणा, पडझड नाही म्हणता येणार, थोडंसं हे. आणि हे हे आमच्या घरातली मनी आहे. आमच्या घरी कुत्री, मांजरे खूप सारे आहेत पाळीव प्राणी, कारण आमच्या सासूबाईंना पाळीव प्राणी खूप आवडतात, प्राणी पा पाळायला खूप आवडतात. ही अशी ही अशी वरच बसलेली असते, हिचं कामच आहे हाईटवर बसायचं. आमची मनी तुम्हाला कशी वाटली तुम्ही सांगा कमेंट करून.
हिला फो फोन हिच्यासमोर नेला की हिचं खूप असतं पोज वगैरे देणं, घाबरून पळून जात नाही. बघा ती कशी बघतीये, <laughs> पोज द्यायचं काम करते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले ह्याच्याबद्दल काही कमेंट करा, शॉर्ट्स बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.